श्रीकृष्णाचे पाच उपदेश जे दुःखाने भरलेल्या आयुष्यात आणेल आशेचं किरण. श्रीकृष्णाच्या फक्त बाललीलाच नाही तर त्यांचे उपदेशही तितकेच महत्त्वाचे ठरतात. हे उपदेश श्रीकृष्णाने महाभारतातील युद्ध सुरू होण्या अगोदर केले होते. जर कुणा व्यक्तीच्या जीवनात दुःख असेल तर त्याने या पाच गोष्टी लक्षात ठेवाव्यात. या गोष्टी तुमच्या जीवनात आशेचं किरण घेऊन येतील, ज्यामुळे जीवनात एक प्रेरणा घेऊन सुखाचा शोध करू शकता. दुःख आल्यावर जर कोणी दुःखी असेल तर त्या व्यक्तीने भगवद्गीतेतील उपदेश ऐकणे गरजेचे आहे. यामध्ये श्रीकृष्ण सांगतात की जगात काही स्थैर्य नाही, स्थायी असं नाही. यश आणि अपयश या दोन्हीच गोष्टी अस्थिर आहेत. जर तुम्हाला अपयश आला असेल तर प्रयत्न करणे गरजेचे आहे. कितीही कठीण काळ असला तरीही तुम्ही मेहनतीच्या आणि प्रयत्नांच्या जोरावर यश संपादन करू शकता. मोठी स्वप्न. यश संपादन करण्यासाठी तुम्ही मोठी स्वप्न पहा. जीवनात यशस्वी होण्यासाठी तुमची स्वप्न देखील मोठी असणे गरजेचे असतं. ही स्वप्न फक्त पाहू नका, तर ती पूर्ण करण्यासाठी जीवनात प्रयत्नशील राहा. जीवनात मोठी स्वप्न बघणं गरजेचे असते, कारण हीच स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी तुम्ही प्रचंड मेहनत करता. रागावर नियंत्रण. एखादी व्यक्ती रागात असेल तर त्याला योग्य अयोग्यचं भान राहत नाही. अशा परिस्थितीत राग कंट्रोल करणे अत्यंत गरजेचे आहे. एखाद्या व्यक्तीबरोबर कोणत्या गोष्टी चांगल्या होत नसतील तर त्याचे रागावर नियंत्रण राहत नाही. यामुळे त्या व्यक्तीच्या जीवनात मोठा परिणाम होतो. राग अनावर झाल्यावर माणूस काहीही विचार करतो आणि चुकीचे निर्णय घेतो. माफ करणे. जीवनात पुढे जायचे असेल तर माफ करणे अत्यंत गरजेचे आहे. तसे सहनशीलता देखील अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही एखाद्या व्यक्तीला माफ केलं तर मनात येणारे चुकीचे विचार सहज निघून जातात. शत्रूची भावना संपून जाते. तसे सहनशीलता असल्यामुळे रागावर नियंत्रण मिळवणे सोपे होते. जीवनात सकारात्मक बदल. बदल हा प्रकृतीचा नियम आहे. जीवनात यशस्वी होण्यासाठी काही ना काही जीवनात करणे आवश्यक आहे. यामुळे जीवनात यश संपादन करणे अत्यंत गरजेचे आहे. यशस्वी होण्यासाठी जीवनात अनेक समस्या सोडवणे गरजेचे असते. यामुळे जीवनात समाधान आवश्यक आहे. संध्याकाळी सातच्या आत जेवण करण्याचे फायदे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओवर क्लिक करा. मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आपल्या लोकप्रिय सोपे जीवन चॅनलला सबस्क्राईब करा.